नमस्कार मित्रांनो, सप्टेंबर महिन्यात आशिया चषक क्रिकेट सुरू होत आहे आणि त्याच्यावरनं राजकीय वाद पेटला आहे. उबाठा सेना असेल किंवा काँग्रेस असेल किंवा अन्य मित्र पक्ष असतील, त्यांनी सरकारला लक्ष्य केलेलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींना थेट लक्ष्य केलेलं आहे की एकीकडे तुम्ही म्हणता की खून और पानी एक साथ नहीं बह सकता, तर मग खून और क्रिकेट एक साथ कैसे चल सकता है? ज्या पाकिस्ताननी भारताविरुद्ध दहशतवादी हल्ला केला, भारताने त्याचा प्रतिकार म्हणून पाकिस्तानवर हल्ला केला, पाकिस्तानच्या दहशतवादी तळांवर हल्ला केला, नंतर पाकिस्ताननी भारतावर हल्ला केला आणि हे सगळं घडत असताना तुम्ही खासदारांची शिष्टमंडळं विविध देशांमध्ये पाठवत असताना तुम्ही बेशर्मासारखे क्रिकेट का खेळता, हा प्रश्न उपस्थित केलेला आहे. त्यांचं म्हणणं आहे की हे क्रिकेट अशासाठी सुरू आहे की गृहमंत्री अमित शहा यांचे चिरंजीव जय शहा आता ICC म्हणजे इंटरनॅशनल क्रिकेट काउन्सिल का कमिटी काय म्हणतात ते, त्याचे ते अध्यक्ष आहेत आणि त्यामुळे देश लढत असताना अमित शहांचे चिरंजीव मात्र क्रिकेटमधनं पैसा कमवत आहेत वगैरे वगैरे आरोप केलेले आहेत. अर्थात त्याला उत्तर म्हणून महाराष्ट्र भाजपाने आरोप केला की तुम्ही जावेद मियांदादला घरी बोलवून बिर्याणी का खायला घातलीत? मग त्यांचं वक्तव्य ऐकून शिवसेना नाराज झाली, कारण बाळासाहेबांबद्दल त्यांनी टीका केली वगैरे वगैरे. आणि त्याच्यावर महाराष्ट्रातले मराठी मीडियाचं पोट आजच्या दिवसाचं भरलं की कलगीतुरा लावल्यामुळे की इकडे शिवसेना, दुसरीकडे भाजपा, तिसरीकडे उबाठा सेना आणि असं चालू असताना मजा असते. पण हा प्रश्न आपल्यापैकी अनेकांच्या मनात येतोय की हे कसं काय चालू आहे? म्हणजे जरी तुम्ही किंवा तुमच्यापैकी अनेक जण भाजपा समर्थक असलात, पंतप्रधान नरेंद्र मोदींचे भक्त असलात, तरी कुठेतरी मनात पटत नाही की हे क्रिकेट खेळायची गरज आहे का? आणि याच प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी मी व्हिडिओ करत आहे. आणि म्हणून मी शीर्षक असं ठेवलेलं आहे की बघायचं नसेल तर बघू नका, पण नाकं मुरडू नका. याचं कारण म्हणजे क्रिकेट हा भारतातील सगळ्यात मोठा राजकीय उद्योग बनलेला आहे.
आज तिथे जय शहा आहेत, उद्या समजा काँग्रेसचं सरकार आलं तर कदाचित रॉबर्ट वद्रा तिथे बसतील किंवा प्रियंका गांधींची मुलं तिथे ती जागा सांभाळतील. राज्या राज्यातल्या क्रिकेट बोर्डांचे किंवा क्रिकेट असोसिएशनचे जे प्रमुख असतील ते देखील त्या त्या राज्यातल्या सत्ताधारी पक्षाचे मुख्यमंत्र्यांच्या जवळचे किंवा मुख्यमंत्री स्वतः किंवा त्यांचे चिरंजीव, त्यांची बायको, त्यांचा भाऊ, त्यांचं कोणतरी त्या पदावर बसलेलं असेल. आणि हे काल आज सुरू नाहीये, हे अव्ययपणे ही गोष्ट सुरू आहे. एखादाच राजकीय नेता ज्याला अपवाद असेल की ज्यांनी क्रिकेट बोर्डावर स्वतःला बसवून घेतलं नाहीये, पण अन्यथा भाजपा असो, काँग्रेस असो, राष्ट्रवादी काँग्रेस असो, ते तर सगळ्यांचे बोट पकडून दिशा दाखवणारे नेते आहेत. DMK असो किंवा तृणमूल काँग्रेस असो किंवा झारखंड मुक्ती मोर्चा असो, कुठलाही पक्ष घ्या, divided by ideologies, united by cricket. आणि याचं कारण क्रिकेटमध्ये पैसा आहे आणि हा पैसा असा आहे की जिथे एका प्रकारची मोनोपॉली आहे, कारण दुसरं कोणी क्रिकेट आयोजितच करू शकत नाही आणि त्यामुळे क्रिकेटमुळे हे सगळे एकत्र येतात. आता भारत पाकिस्तान आशिया कपमध्ये खेळणार हे उघडच आहे, कारण आशियामध्ये देश किती आहेत? ते क्रिकेट खेळणारे देश हे पूर्वी फक्त भारत, पाकिस्तान, श्रीलंका होते, तीनच देश होते. मग त्याच्यामध्ये बांगलादेश आला, मग आता UAE आला. UAE म्हणजे कोण आहेत खेळणारे? शेवटी भारतीय पाकिस्तानीच आहेत UAE मध्ये खेळणारे. मला कल्पना नाही किती अरब क्रिकेट खेळतात ते. पण UAE आला, मग हाँगकाँग आला. हाँगकाँगमध्ये खेळणारे काय चिनी आहेत? नाही आहेत. तिथेही भारतीय, मलेशियन, श्रीलंकन जे स्थायिक झालेले तेच आहेत. अफगाणिस्तान आला, हल्ली अफगाणिस्तानची टीमही सुधारलेली आहे. आणि मग हा आशिया कप दर 2 वर्षांनी पार पडायला लागला, कधी T20, कधी वन डे, कधी T20. कारण भारत पाकिस्तान जलसा झाला पाहिजे, कारण याच्यात देशप्रेमाचा काडीचाही संबंध नाहीये, याच्यामध्ये केवळ आणि केवळ पैशाचा संबंध आहे. कारण क्रिकेट या खेळाला मिळणारी प्रायोजिकता, तुम्ही त्यांच्या मागे बोर्ड बघितला तर तुम्हाला ते ड्रीम इलेव्हन दिसतं. त्या ड्रीम इलेव्हन म्हणजे आता केंद्र सरकारनेच त्याला राष्ट्रीय सुरक्षा त्याचा मुद्दा म्हणून त्याच्यातल्या पैशाच्या, खऱ्या पैशाच्या वापरावर बंदी घातलेली आहे. पण ते ड्रीम इलेव्हन भारतीय टीमचा स्पॉन्सर आहे, याचा अर्थ त्याच्यातनं ड्रीम इलेव्हनला किती पैसे मिळत असावेत याचा अंदाज तुम्हाला येईल. कारण या सगळ्यातनं ड्रीम इलेव्हन एवढे पैसे कमावतो की तो भारताची क्रिकेट टीम स्पॉन्सर करू शकतो. भारताची म्हणजे BCCIची, ती पुन्हा भारताची नाहीच आहे, म्हणजे कारण ते पुन्हा राखीव कुरण आहे, कारण ते सरकारच्या मालकीचं करायला विरोध आहे, कारण बाकी सगळ्या टीम या देशाच्या टीम आहेत, पण क्रिकेटची टीम ही मात्र BCCIची टीम आहे, जी आपण भारताची टीम असं समजतो. आणि त्यामुळे कोट्यावधी रुपयाचं प्रायोजकत्व मिळत असेल, अब्जावधी रुपयांचे टेलिव्हिजन राईट्स जर विकले जात असतील, तेवढ्याच किमतीचे आता ऑनलाईन प्रक्षेपणाचे राईट्स विकले जात असतील, तर जे एवढा पैसा त्याच्यात गुंतवतायत त्यांना पैशावर रिटर्न मिळालं पाहिजे. आणि जर पैशावर रिटर्न मिळालं पाहिजे तर पाकिस्तानबरोबर भारताची मॅच झाली पाहिजे, कारण भारत पाकिस्तान मॅच झाली नाही इकडे ना तिकडे, तर ज्यांनी पैसा लावलाय त्यांना पैशावर परतावा कसा मिळणार? आणि या सगळ्याची मेख तिथे आहे. आणि मग आशिया कप आयोजित करण्यात येतो. म्हणजे असं म्हटलं जातं की भारतामध्ये जे काही राजकीय कसरती गोष्टी शक्य असतात त्यात हे सहज शक्य होतं की भारत आणि पाकिस्तान हे वेगळ्या गटात खेळू शकले असते, पण दरवेळेला भारत आणि पाकिस्तान हे एकाच गटात येतात. बघा तुम्ही गेले किती वर्ल्ड कप बघा, आणखीन कुठले टुर्नामेंट बघा, म्हणजे जिथे दोन गट असतात तिथे जर भारत पाकिस्तान वेगळ्या गटात आले तर कदाचित एखादा संघ आधीच बाद होऊ शकतो आणि भारत पाकिस्तान मॅच घेण्याची नौबतच येऊ शकत नाही. पण भारत पाकिस्तान मॅच हवी हा सगळ्यांचा धंद्याचा इंटरेस्ट आहे, प्रायोजकांचा धंद्याचा इंटरेस्ट आहे, आणि त्यामुळे बरेच आहे एकाच गटात येतात. आता ही 9 सप्टेंबर ते 28 सप्टेंबर जी टुर्नामेंट आहे त्याच्यात भारत पाकिस्तान एकदाच नाही खेळणार, कदाचित दोनदा किंवा तीनदा खेळतील. मला आश्चर्य वाटणार नाही. म्हणजे पहिले साखळी सामन्यामध्ये मग यांच्या गटातला पहिला, त्यांच्या गटातला दुसरा, त्यांच्या गटातला दुसरा, यांच्या गटातला पहिला असं, आणि मग फायनल. म्हणजे दोनदा तर कदाचित नक्की, दोन मॅच तर नक्की होऊ शकतील. आणि मग त्याच्या भोवती काव्य करणारे पत्रकार, विचारवंत, सगळी मंडळी आहे की खून का बदला लिया, सिंदूर का बदला लिया वगैरे असं सगळं दाखवायला. जर हे होऊ द्यायचं नसेल, म्हणून म्हणलं की क्रिकेट आंतरराष्ट्रीय सामने होणार, भारताची भूमिका ही स्पष्ट आहे. आणि हेही पुन्हा बरीच वर्ष आहे की आधी काँग्रेसचं सरकार होतं तेव्हाही साधारणतः असंच होतं, आता भाजपचं सरकार आहे तेव्हाही असंच आहे की पाकिस्तान विरुद्ध आम्ही थेट खेळणार नाही, पण आंतरराष्ट्रीय स्पर्धांमध्ये पाकिस्तानसोबत, कारण त्याच्यामध्ये तुम्ही एकटे नसता. पण आज ही अवस्था कशामुळे, तर भारत क्रिकेटमध्ये जगात जेवढा पैसा आहे कदाचित त्यातला 75% भारतात नाही येत असेल.
आणि त्यामुळे 75% पैसा जर ज्या देशातनं येतो तो देश काही करू शकतो. जसं डोनाल्ड तात्या ट्रम्प काही करू शकतात, कारण ते अमेरिकेचे अध्यक्ष आहेत. ते ठरवू शकतात की चला तुमच्यावर 50% कर, तुमच्यावर 25% कर, तुमच्यावर 15% कर. कारण जगात बळी तो कानपिळी हा नियम आहे आणि क्रिकेटमध्ये भारत वेळोवेळी बळी तो कानपिळी हा नियम वापरतो. मग पाकिस्तानची मॅच कशी होते? याचं कारण अर्थकारण आहे. आणि जर तुम्हाला भारत पाकिस्तान सामना होणं मनातनं पटत नसेल, कुठलंही सरकार असो, कोणीही पंतप्रधान असो, कोणीही गृहमंत्री असो, कोणीही मुख्यमंत्री असो, आजूबाजूला काही असो, तर त्याच्यावर एकच उपाय आहे की क्रिकेट बघू नका. म्हणजे माझ्या बाबतीत बोलायचं झालं तर मी संकष्टीचा उपवास करायला लागलो ते 1996 साली भारत आणि पाकिस्तान यांच्या सामन्यामध्ये भारताने पाकिस्तानला हरवावं या भोळ्या भाबड्या भावनेपोटी मी तेव्हा संकष्टी केली आणि त्यानंतर आज तगायत अजून ती करत आहे. आता मी क्रिकेट बघतच नाही आणि त्याच्यातनं भरपूर वेळ वाचतो आणि त्यामुळे भारत पाकिस्तान खेळले काय किंवा न खेळले काय काही फरक पडत नाही. पण आज जे भारत पाकिस्तान सामन्याला विरोध करतायत, उद्या ते सत्तेवर आले, उद्या उद्धव ठाकरे किंवा राहुल गांधी देशाचे पंतप्रधान झाले, आशिया कपला तेच जाऊन बसतील. याचं कारण क्रिकेट हा धंदा झालेला आहे आणि धंदा तेव्हाच मोठा होतो जेव्हा त्याच्यातनं पैसा जास्त मिळतो. पैसा तेव्हाच जास्त मिळतो जेव्हा लोकांना जे हवं आहे ते लोकांना त्या पद्धतीने दिलं जातं. म्हणजे भारत पाकिस्तान युद्ध 4 दिवसात संपलं म्हणून अनेकांना ती खुमखुमी थोडीशी राहिलेली आहे, ती आता क्रिकेटच्या निमित्ताने पूर्ण केली जाईल. बघा, जेव्हा मॅच सुरू होईल सप्टेंबरमध्ये तेव्हा त्याचा ज्वर तापवला जाईल, जाहिराती केल्या जातील, वर्तमानपत्रातले रकाने भरले जातील, माहोल तयार केला जाईल आणि मग आपण टीव्हीवर T20 बघत बसू, नाक मुरडू की काय गरज आहे का भारत पाकिस्तान खेळायची. पण जेव्हा मॅच लागेल तेव्हा मॅच बघू आणि भारत ती जिंकेल. हे मला आत्ताच दिसतंय की भारत मॅच जिंकणार आहे, कारण क्रिकेट हा उद्योग झालेला आहे आणि त्यामुळे तुम्हाला जर ते पसंत नसेल तर बघू नका. तो वेळ एखादं पुस्तक वाचण्यात, एखादा व्हिडिओ बघण्यात, एखादा घरी कुटुंबियांसोबत किंवा कुठे बाहेर फिरायला घालवा. क्रिकेटची मॅच भारत पाकिस्तान मॅच असताना बाहेर रस्ते रिकामे असतात आणि त्यामुळे बाहेर जाऊन बऱ्यापैकी तुम्हाला ट्रॅफिकशिवाय फिरण्याचा आनंद घेता येईल. पण हे जे चालू आहे आरोप प्रत्यारोप, याला काही अर्थ नाही आहे, कारण क्रिकेट ही सगळ्यांची भागीदारी आहे. सगळेजण त्या त्या राज्यात सत्तेवर असलेले त्याच्यात सहभागी आहेत. आज जे केंद्रात सत्तेवर आहेत त्यांच्या डोक्यावर त्याचा दोष येतोय, पण उद्या ते समजा विरोधात गेले आणि आज जे विरोधात आहेत ते सत्तेवर बसले तरी पुन्हा याच टुर्नामेंट, हेच सामने आणि तेच भारत पाकिस्तान होत राहणार आहे. हे देशाचं किंवा समाजाचं दुर्दैव किंवा सुदैव आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.